भाग्यवान स्त्री कशी ओळखावी? आता हा चॉईस किंवा हा प्रश्न किंवा ह्याचा उपयोग जास्त करून त्या तरुणांना होणार आहे ज्यांचं अजूनही लग्न झालेलं नाही आहे. ज्या पुरुषांनी अजून लग्न केलं नाही आहे ते जर लग्नासाठी मुली बघत असतील किंवा एखादा कुणाच्या प्रेमात पडत असेल आणि त्याला जर भाग्यवान मुलीशी जर लग्न करायचं असेल तर हा व्हिडिओ त्याच्यासाठी. तुमच्या अशाच एका मित्राला जो एक मुलगी शोधत आहे किंवा एखाद्या मुलीच्या प्रेमात आहे तर त्या मुलापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, म्हणजे त्याचंसुद्धा भाग्य उजळेल. कसं असतं ना, आपलं नशीब आपल्या जोडीदारासोबत लग्नानंतर जोडलं जातं, त्याच्या नशिबाचा उपभोग आपण घेऊ शकतो. म्हणून जर एखादा मित्र असेल जो लग्न करायला मुलगी बघत असेल तर त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. मग तुमचा भाऊ असू दे, मित्र असू दे, इतर नातेवाईक असू दे. तर मुलगी बघायला जाताना किंवा एखादी भाग्यवान स्त्री कशी ओळखायची ते आपण आता बघूया. सगळ्यात महत्त्वाचं, एका भाग्यवान स्त्रीचं कपाळ मोठं आणि रुंद असतं. स्त्री आणि पुरुष कुणीही असू दे, ज्यांचं कपाळ मोठं आणि जर रुंद असेल ना तर समजून जा ते लोक भाग्यवान आहेत, भाग्य त्यांच्यासोबत आहे. कपाळावर त्यांचे केस कमी असतात, इथल्या भागावर केस त्यांचे कमी असतात, त्यांचे केस थोडे मागून सुरू होतात, असे लोक भाग्यवान असतात. दुसरा पॉईंट, नाक आणि ओठांखाली तीळ असेल तर, समजा एखाद्या मुलीच्या नाकाखाली किंवा ओठाखाली तीळ असेल ना तर ती स्त्री भाग्यशाली आहे. ज्या मुलाशी तिचं लग्न होईल त्या मुलाचं भाग्य उजळून जाईल. त्यानंतरचा पॉईंट आहे, ज्या व्यक्तीचे केस तिच्या कमरेच्या खाली आहेत, ज्या मुलीचे केस तिच्या कमरेच्या खाली आहेत ती मुलगी भाग्यशाली आहे, साक्षात लक्ष्मीचं रूप आहे. मी पुन्हा एकदा सांगते, ज्या स्त्रीचे केस कमरेपेक्षा खाली आहेत ती स्त्री साक्षात लक्ष्मीचे रूप आहे. आता मी साक्षात लक्ष्मीचे रूप आहे असं का म्हणते ऐका. तुम्ही लक्ष्मीचा फोटो पहा, कुठच्याही दुर्गेचा फोटो पहा, महालक्ष्मीचा फोटो पहा, सरस्वतीचा फोटो पहा, कोणत्याही देवीचा फोटो पहा, त्या कोणत्याही देवीचे केस तुम्हाला लांबच भेटतील. एकही देवी अशी भेटणार नाही जिचे केस कमी आहेत. कुठच्या पण देवीचं नाव तुम्ही नेटवर सर्च करा किंवा तुम्हाला फोटो बघण्यात आले असतील तर सगळ्या देवींचे केस हे लांबच असतात, म्हणून त्या भाग्यशालीसुद्धा असतात. म्हणून जर लांब केस असलेली मुलगी जर लग्न करायला मिळत असेल तर चान्स सोडू नका.
समजा एखाद्या स्त्रीच्या ओठांचा रंग गुलाबी असेल, भले ती स्त्री सावळी असेल, गोरी असेल, कशीही असू दे, गहूवर्णीय असू दे, पण जर तिचे ओठ थोडेफार गुलाबी असतील, काळे नाही, गुलाबी रंगाचे असतील, तर ती मुलगी सुद्धा भाग्यशाली तुमच्यासाठी ठरू शकते. त्यानंतर एखाद्या स्त्रीची मान, त्यानंतर जर अशी मुलगी तुमच्या बघण्यात आली जिची मान एकदम सुंदर, नीट, क्लीन, स्वच्छ आणि मोठी मान साईजने उंच अशी मान आहे, बटकी मान नको आपल्याला, मोठी अशी मान जर भेटत असेल तर समजून जा ती मुलगी तुमच्यासाठी भाग्यशाली ठरू शकते. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समजा तुमच्या नजरेत समजा अशी स्त्री आली तिचे मोठे दोन दात जे असतात त्या दातामध्ये गॅप मिळत असेल तर ती मुलगीसुद्धा तुमच्यासाठी भाग्यशाली ठरू शकते. समजा तुम्ही जर लग्न करू शकाल तर ठीक आहे, पण समजा तुमचं लग्न झालेलं आहे किंवा तुम्ही तुमच्या लाईफमध्ये अशी मुलगी आणू शकत नाही, तर अशी व्यक्ती किंवा अशी स्त्री तुमच्या नजरेत असेल तर आई तुल्य तिला मानून कधीतरी तिच्याकडून सल्ला घ्यावा. तो सल्लासुद्धा तुमचा भाग्य उजळण्याचं काम करेल. तिला मानसन्मान जर तुम्ही दिला तर तिचं भाग्याचं, तिचा आशीर्वाद जर तुम्हाला मिळाला तर तुमचं भविष्य उजळून निघू शकतं. एखाद्या स्त्रीची लांब बोटे असतील आणि नखांना समजा शाईन असेल तर ती स्त्रीसुद्धा भाग्यशाली स्त्री असते. तुम्हीच बघा, एखादी स्त्री उंच असते पण तिच्या हाताची बोटंही लहान असतात, मग अशी स्त्री भाग्यशाली असू शकत नाही. समजा एखादी स्त्री बघा हाईटने खूप कमी आहे पण तिची हाताची बोटं मात्र लांब लांब असतात, अशी लांब असतात, व्यवस्थित चांगली दिसायला पण खूप छान दिसतात असे हात घेतल्यावर, मग समजून द्या ती मुलगी तुमच्यासाठी भाग्यशाली ठरू शकते. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे तळपाय किती महत्त्वाचे आहेत. तळपायामध्ये खोलगटपणा असणे खूप गरजेचं आहे. समजा तळपायामध्ये सपाट तळपाय एखाद्याचा असेल तर ऑब्व्हियसली आपली आजी वगैरे पांढऱ्या पायाची असं बोलायचे, जर सपाट पाय असेल तर. पण असा पायामध्ये असा खोलगट असा भाग असला पाहिजे. आणि समजा पायावर, तळपायावर कमळाच्या रेषा किंवा हत्तीच्या रेषा जर निघाल्या ना तर ती तुम्हाला सोन्याची खाण निर्माण करून देऊ शकते. अशी स्त्री तुम्हाला एवढी प्रॉपर्टी तुम्हाला मिळवून देईल, एवढे श्रीमंत तुम्हाला करून देईल ना की तुम्हाला ठेवायला जागा उरणार नाही एवढे पैसे. म्हणजे फक्त तळपाय खोलगट असून उपयोग नाही, तर त्या तळपायावर कमळाची किंवा हत्तीच्या रेषा असायला हव्यात.
अशी स्त्री खूप भाग्यशाली असते. आता एखादा माणूस खूप गरीब असतो किंवा ठीक आहे जेमतेम असतो, पण अचानक लग्न झाल्यानंतर ती मुलगीसुद्धा ज्या घरी जन्म होऊन येते ते घरसुद्धा गरीबच असतं, एवढं काही श्रीमंत नसतं त्यांचं. आणि तो मुलगासुद्धा मिडल क्लास फॅमिलीचा, पण त्या मुलीचं आणि त्या मुलाचं लग्न झालं तर असा योग निर्माण होतो की त्याच्यामुळे तो जो मुलगा आहे ना त्याच्याकडे एवढी प्रॉपर्टी येते की तो अक्षरशः एखादं गावसुद्धा विकत घेऊ शकतो. आपल्या पायांची जी बोटं आहेत ती समजा एखाद्या मुलीची अशी दिसत असतील सेम, तर समजून जा ती भाग्यशाली आहे. समजा अंगठा मोठा आहे, त्यानंतरचं बोट छोटं आहे, नंतरचं मोठं आहे, छोटं आहे, असं नको. असा कोण तिने असे पाय ठेवले ना, असे पाय व्यवस्थित, असे पाय तिने समजा असे पाय व्यवस्थित ठेवले ना, तर असा कोन तयार झाला पाहिजे, तर ती मुलगी भाग्यशाली असते. असा शेप तयार झाला पाहिजे, म्हणजे पिरॅमिड तयार झालं पाहिजे. तर हे सगळे गुण एकाच मुलीत मिळतील का? नाही, तर हे प्रत्येक मुलीच्या वेगवेगळ्या मुलींमध्ये हे गुण मिळतील. तर त्या त्या मुलीमध्ये तुम्हाला शोधून तो आता अशा गुणांची मुलगी तुम्हाला शोधून लग्न करायचं आहे, तर तुम्हाला आयुष्यात कधीही कर्जबाजारीपणा येणार नाही. अशा मुलींशी लग्न केल्यानंतर कधी पैशांसाठी तळमळ निर्माण होणार नाही. तुमच्या हातात नेहमी पैसा खेळता राहील. तर भाग्यशाली महिला कशा असतात हे तुम्हाला आता कळलं असेल, तर अशाच मुलीशी तुम्ही लग्न करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करता खाली म्हणजे तू भाग्यशाली आहेस किंवा काय असं तुम्ही मला माहीत आहे, गॅरंटी तुम्ही कमेंट करणार, मग तुझ्याकडे काय आहे वगैरे वगैरे. तर मी आधीच सांगते, मगाशी मी बोललेले नाकाखाली आणि ओठाखाली ती असेल तर माझ्या नाकाच्या इथे ती आहे. <laughs> त्यामुळे मी शेवट पॉईंट सांगितलं, मगाशी मी एक्सप्लेन नाही केलं, पण मला माहीत आहे ते व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही खाली कमेंट नक्कीच कराल असं काहीतरी, तुझ्याकडे तू आहेस का भाग्यशाली, तुझ्याकडे यातला कोणता गुण आहे वगैरे वगैरे. पण हा नशिबाचा आणि योगायोगाचा गुण आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.